नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार आणि आज आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेचा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर चला, आज सत्यनारायणाची पूजासुद्धा मांडायची, मंदिरातसुद्धा जायचं आहे, ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कदाचित आजसुद्धा पोस्ट होईल, नाही तर उद्या तर नक्कीच पोस्ट होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सगळे कामं सकाळचे झाले आणि मस्तपैकी इथं सत्यनारायणाची पूजा मांडून घेतली मी. तर चला, आपल्याला नैवेद्य वगैरे करायचा आहे आणि इथं मंदिरातसुद्धा संध्याकाळी जायचं आहे, ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. काय काय तिथे गेल्यावर शूट होतं ते. तर आपल्याला स्वामीच्या मंदिरात दर गुरुवारी जात असतो आहे, तर तिथंसुद्धा मी शूट करणार आहे. तर काय काय कार्यक्रम आहे तिथं ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर जवळूनसुद्धा पूजा तुमच्याबरोबर शेअर करते. मस्तपैकी छान अशी पूजा मांडून झाली आणि लगेचच आपण आता प्रसाद वगैरे करून घेणार आहे. सत्यनारायणाची पूजा म्हटलं का इथं रव्याचा प्रसाद तर लागतोच आणि बघू शकता रव्याच्या प्रसादाबरोबर मी इथं वरण भात, चपाती आणि गवारीची भाजी वगैरे तर असं करून घेतलं आणि प्रसादसुद्धा करून घेतला. आणि अगोदर पूजा मांडल्यानंतर लगेच आपण थोडीशी साखर किंवा खडीसाखर तुम्ही ठेवू शकता. तर मस्तपैकी आपला आता सत्यनारायणाचा प्रसादसुद्धा तयार झाला. आता लगेचच आम्ही आरती करून घेणार आहे. चला तर मस्तपैकी इथं आरती वगैरे झाली आणि आता सगळ्या देवांना आरती द्यायची आणि प्रसादसुद्धा वाटून घ्यायचा. आणि आता आम्ही जाणार आहे मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये जाणार आहे, तिथंसुद्धा काय म्हणजे गर्दी खूप राहणार आहे आज. तर गर्दी खूप राहणार आहे, तरी पण थोडंफार मी तुमच्यासाठी म्हणजे शूट करणार आहे. चला तर आता मंदिरात गेल्या बोलूया. तर चला इथं आलो आहे आम्ही स्वामीच्या मंदिरात आणि गर्दी तर बघू शकता. तर छानपैकी आम्ही इथं बारी लावून दर्शन वगैरे घेतलं आणि खूप काही गर्दी आहे आणि बाहेर प्रसाद वगैरे चालू आहे. तर दर गुरुवारीच असतं, तर दर गुरुवारी आम्ही जात असतो, पण आज ह्या गुरुवारी खूप काही गर्दी आहे. तर चला अशा पद्धतीने भरपूर गर्दी आणि छानपैकी आमचे दर्शन वगैरे झाले आणि आज आपले स्वामी महाराज खूपच सुंदर दिसत होते, जेणेकरून सगळं साज वगैरे घातलेला होता, जेणेकरून इथं चांदीचा मुकुट वगैरे सर्वच केलं होतं, तर खूप सुंदर दिसत होते.
तर बघू शकता लायटिंगनी एवढं व्यवस्थित हे म्हणजे दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये, पण प्रत्यक्षात खूप सुंदर दिसतंय आणि स्वामी महाराज आज प्रत्यक्षात बोलतील असे खूप सुंदर अशी मूर्ती त्यांच्यावाली दिसते. तर चला दर्शन वगैरे घेतले आणि आम्ही आता इथं बाहेर निघालो. तर बाहेरसुद्धा खूप छान असं मैदान आहे आणि बसायला जागा आहे. गार्डन खूप मोठं आहे आणि गार्डनपासून छान मोठे बारी चालू होते आणि बारीने दर्शन घेत्या. तर स्वामीच्या मंदिरामध्ये इथं शिस्त पद्धती, तर लटोलटी नाही, काही नाही. भरपूर लांबून अशी बारी लागली होती आणि त्या बारीनेच शिस्तीने दर्शन घेत होते. आम्ही इथं निवांत दर्शन करून बसलो होतो, प्रसाद वगैरे खालता आणि घरून सुद्धा आरती वगैरे करून गेलेलो होतो आम्ही. त्याच्यामुळे थोडंसं बसलो होतो निवांत. आणि बारी तर बघू शकता तुम्ही किती लांबून मोठी बारी चालू आहे. तर मस्त असं लोक दर्शन घेत होते आणि खूप सुंदर वाटत होतं मंदिरामध्ये. आणि कुठल्याही मंदिरात गेले तर खूप छान आणि समाधान सुंदरच वाटतं. थोड्या वेळ आपल्या संसारातून काढून आणि छान असं मंदिरात विश्रांती घेतं माणूस, 5-10 मिनटं बसतं. तर त्याच पद्धतीने आम्ही सुद्धा दर गुरुवारी जातो. तर थोडंसं शांतता बा सगळं बाजूला ठेवून आपण मंदिरात थोड्या वेळासाठी तर स्वतःसाठी आणि देवासाठी वेळ देतो. तर त्याच्यासाठी कुठल्याही तुम्ही भक्ती करत असले कुठल्याही देवाची तर तुम्ही जाऊ शकता, तिथं 5-10 मिनटं बसू शकता. आपलं पण थोडंसं चेंज होतो आणि देवासाठी पण आपला थोडासा वेळ लागतो. तर अशा पद्धतीने आम्ही थोड्या वेळ बसलो. तर गर्दी तर खूप होती, बघू शकता. तर इथं 9:30 ते वाजलेले तरी खूप एवढी गर्दी आहे.
चला तर आता आलो आहे मी दर्शन घेऊन, तर व्हिडिओचा एंड करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.